नमस्कार मंडळी, Sixth Sense Info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की ज्यांचा शुभांक 9 आहे, म्हणजे ज्या व्यक्तीची जन्मतारीख 9, 18 आणि 27 आहे, तर त्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो, ह्या व्यक्ती कशा असतात, त्यांचं भवितव्य, त्यांचं भाग्य, त्यांचे प्लस मायनस पॉईंट कोणते आहेत, या गोष्टी आज आपण बघणार आहोत. आणि ही जन्मतारीख असणाऱ्या म्हणजे हा शुभांक 9 शुभांक असणाऱ्या प्रसिद्ध व्यक्ती कोणत्या तेही बघणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला सांगतो की 9 शुभांक असणाऱ्या व्यक्ती या जसं आपण म्हणतो ना, पाणी ज्या रंगामध्ये किंवा जो रंग पाण्यामध्ये मिसळला की तसा म्हणजे तशा टाईपच्या ह्या व्यक्ती असतात. म्हणजे जशी व्यक्ती भेटल, ज्यांना भेटेल ते तशा बनून जातात. चांगल्या माणसात गेलो का त्यांचं त्यांच्याशी जमतं, वाईट माणसात गेलं तर त्यांच्याशी, म्हणजे त्याच्यासारख्या त्या होऊन जातात. आणि ह्या अतिशय दानशूर असणाऱ्या ह्या व्यक्ती आहे, परोपकार वृत्तीच्या ह्या व्यक्ती आहे. तुम्हाला सांगतो त्यांना म्हणजे आपण म्हणतो ना, जे अंतर्ज्ञान म्हणजे अशा प्रकारचे हे लोकं असतात, त्यांना बरोबर कळतं काय करायला पाहिजे काय नाही वगैरे. भावना प्रकट करू शकतात, कोणतंही कार्यक्षेत्र असू द्या, ते ते दूरदृष्टीने ते त्याची निवड करत असतात. सर्वसाधारण जो समाज असतो आणि इतर लोक असतात ते फायद्यासाठी कार्य करण्यास स्वतःला झोकून देतात. सगळ्यात महत्त्वाची सहानुभूतीशील असतात. कोणत्याही गोष्टींचा अन्वयार्थ किंवा जे काही स्पष्टीकरण असतात ते योग्य लावणं, म्हणजे कोणती गोष्ट स्पष्टपणे सांगणं, म्हणजे त्यामध्ये कुठेही छक्केपंचे न करणं, आहे तसं सांगणं, अशा प्रकारचे असतात. अनेक यशस्वी कलाकार, अनेक बुद्धिवान, अनेक ते अंतर्यानी म्हणजे ज्ञानी लोकं ज्यांचा शुभांक 9 असतो, म्हणजे ज्यांची जन्मतारीख 9, 18 किंवा 27 अशा प्रकारचे असतात. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जर बघितलं यांचं एक म्हणजे वैशिष्ट्य म्हणायला पाहिजे, अगदी टोकाला जाण्याची यांची प्रवृत्ती असते. त्यामुळे काय होतं आणि काटेकोर म्हणजे तुम्ही जर त्यांचं एक बघितलं असेल तर ते असं कोणाकडे लक्ष देणार नाही, पण स्वतः मात्र अप टू डेट, म्हणजे त्यांचे ड्रेस पोशाख वगैरे असं एकदम अप टू डेट राहतात. आता नकारात्मक गोष्टी जर आपण बघितला तर थोडंसं जीवनात अनियमितपणा असल्यामुळं किंवा अतिभावनाप्रधान असल्यामुळं किंवा त्यामुळे कसं थोडा विक्षिप्तपणा किंवा त्याच्यामुळे एखादी गोष्ट चुकून जाऊ शकते. अनेक गोष्टीमध्ये त्यांना रस, इंटरेस्ट असतात, त्या गोष्टी करायला जातात, त्यामुळे त्याच्यामध्ये अपयश येण्याची शक्यता असते. बऱ्याच वेळा एकलकोंडेपणामुळं थोडंसं फॅमिलीमध्ये वगैरे संबंध थोडेसे ह्या मंडळींचे बिघडतात. मिसळण्याची यांची म्हणजे अतिशय अंतर्ज्ञानी, म्हणजे आपण म्हणतो ना गूढशक्ती वगैरे अशा गोष्टी ज्या असतात ना, म्हणजे त्यांना लवकर कळतं, म्हणजे एखादी व्यक्ती आपल्याकडे कशासाठी आली असेल या गोष्टी कळतात. आणि स्वतःला झोकून देऊन काम करणं, आपल्या जे कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये योग्य असं नियोजन करणं. तसं मी सांगितलं की सुरुवातीला त्या दानशूर आणि परोपकारी अशा पण असतात. आणि अशा व्यक्ती जे जर त्यांचा स्वभाव आणि भवितव्य आपण बद्दल असलं तर अशा कोणत्या व्यक्ती आहे का ज्यांचा शुभांक 9 आहे, तर आपण बघितलं तर त्यामध्ये तुम्हाला दिसेल का गोपाळकृष्ण गोखले 9 मेला ज्यांची जन्मतारीख आहे, छत्रपती संभाजी महाराजांची जन्मतारीख 27 जूनला आहे, म्हणजे त्यांचा शुभांक बघितला असेल तर तो 9 आहे. त्याच्या हरिवंशराव बच्चन त्यांची बी 27 नोव्हेंबर आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघितला शाहू महाराज कोल्हापूरचे, म्हणजे 27 जून.
त्यांचीसुद्धा 9 आहे शुभांक. त्यांचा स्वभाव कसा असतो एकंदरीत आपण बघितलं. तुमचाही जन्मतारीख 9-18-27 असेल तर तुमच्या या गोष्टी लक्षात आल्या असेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन जर असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.